सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ येथील देशिंग या गावामध्ये पश्चिम महाराष्ट्रासह राज्यातला सर्वात मोठा महायज्ञ या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil यांनी या महायज्ञाचं आयोजन केलेलं आहे. 101 भटजींच्या हस्ते या ठिकाणी हा महायज्ञ करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी महायज्ञाला सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा असा हा महायज्ञ आहे. आपण डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil जे पैलवान संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. पैलवान, मला सांगा कशा पद्धतीनं या महायज्ञाचं आयोजन केलेलं आहे, काय भावना आहेत तुमच्या?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये खरं तर पहिल्यांदाच अशा प्रकारचा यज्ञ होतोय. उद्धवसाहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत. खरं तर आज आमच्या सर्वांच्या मनामध्ये व महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेच्या मनामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच मुख्यमंत्री आहेत. पण येणाऱ्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर महाविकास आघाडीची सत्ता 100% राज्यामध्ये येणार आहे. त्यानंतर उद्धवसाहेब मुख्यमंत्री व्हावेत ही आमची सर्वांची मनापासून इच्छा असल्यामुळे आम्ही हा यज्ञाचं आयोजन केलेलं आहे.
यज्ञाचं काय स्वरूप आहे?
जवळजवळ 101 पुजाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा यज्ञ सकाळी पहाटेपासून चालू आहे. त्याची संध्याकाळी सूर्य मावळत असताना सांगता होणार आहे. अतिशय भव्य दिव्य असा प्रकारचा हा तुम्ही बघितला असेल. सकाळपासून अनेक पुजाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये म्हणजे 20-20 जणांची येऊन परत दुसरे 20 जण येऊन अशा पद्धतीने सकाळपासून चालू आहे आणि ते संध्याकाळपर्यंत कंटिन्यू चालणार.
या यज्ञाचं नाव काय आहे?
महाचंडी आणि अजून एक 2-3 नाव आहेत. अशा 2-3 यज्ञाचा आम्ही एकत्र रूप करून हा महायज्ञ केलेला आहे.
कशी परिस्थिती वाटते येणाऱ्या 2024मध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल असे आशा आहे? तुम्ही राज्याचे संघटक आहात, संपूर्ण राज्यामध्ये तुमचा दौरा सुरू आहे, कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि काय होईल 2024च्या निवडणुकीनंतर?
महायुतीच्या सरकारचं काय होणार आहे आज महाराष्ट्रातला लहान पोरगाही सांगू शकेल. कारण बदलापूरसारखी घटना असेल, एका चिमुकलीवर अत्याचार झाला, ती दुर्दैवी आहेच, पण त्याच्यापेक्षाही दुर्दैवी आपलं जे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची काय अवस्था झाली हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. ह्या अशा दुर्दैवी घटना ह्या घडलेल्या नाही तर घडवल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे हे महायुतीचं सरकार हे येत्या 2 महिन्यामध्ये हे कोसळणार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार येऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होणार आहेत.
नक्कीच आपण पाहू शकता आपल्यासोबत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत संजय विभुते. काय भावना आहेत सांगलीतल्या जनतेच्या मनात, कशा पद्धतीनं पाहता या महायज्ञाकडं?
संपूर्ण महाराष्ट्र आज या महायुतीच्या भ्रष्टाचाराला कंटाळलेला आहे आणि या भ्रष्टाचाराचा अंत व्हावा, ह्या महायुतीच्या भ्रष्टाचारी कारभाराला कंटाळून या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्वराज्य निर्माण व्हावं म्हणून या ठिकाणी शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं पैलवान चंद्रहारदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा महायज्ञ त्या ठिकाणी केलेला आहे. आपण राज्यामध्ये पाहत असाल तर गेल्या 2 वर्षामध्ये ज्यावेळेला मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे काम करत होते त्यावेळेला या राज्याला विकासाच्या दिशेनं कोरोनासारखी महामारी असताना सुद्धा घेऊन जाण्याची भूमिका उद्धव साहेबांनी घेतली होती आणि सातत्यानं प्रथम 5मध्ये उद्धवसाहेब ठाकरे हे देशामध्ये येत होते. आणि आज जर आपण हे गद्दार मुख्यमंत्री पाहिले तर गेली 2 वर्ष विकासाच्या नावाच्या वल्गना करणाऱ्या या महायुती गद्दार सरकारला एकदाही या मुख्यमंत्र्यांना पहिल्या 5मध्ये येता आलं नाही. यातच आपण ओळखून जावं की हे सरकार या महाराष्ट्रातल्या आम जनतेला पसंत नाही. ही जनता कवा एकदा आचारसंहिता लागते आणि कवा एकदा आम्ही खटक्यावर बोट दाबून ही सरकार पलटी करतो अशा पद्धतीच्या भावना ह्या सर्वसामान्य जनतेच्या मनात असल्यामुळं या ठिकाणी या महायज्ञाच्या माध्यमातून आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे जे पारदर्शी नेतृत्व आहे, जे राजकारणामध्ये समाजकारण करण्याच्या दृष्टिकोनातून गेल्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये कुटुंब प्रमुख म्हणून पोहोचलं, तेच परत या राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत ही आम जनतेची इच्छा असल्यामुळं मग तो मुस्लिम असो, दलित असो, बौद्ध असो, सर्वसामान्य असो, मराठा असो, ओबीसी असो, जातपातीच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी विकास काम करणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांची ओळख आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे या बैलगाडा शर्यतीला सुद्धा नाव दिले की मुख्यमंत्री केसरी, म्हणजे जनतेतला मनातला मुख्यमंत्री हे उद्धव साहेबच आहेत.
नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण राज्यातील जनतेचं आणि सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे की 2024च्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत. यासाठी पैलवान Chandrahar Patil यांनी राज्यातला सर्वात मोठा महायज्ञ या ठिकाणी केलेला आहे. कॅमेरामन सुजितसोबत मी Shankar Devkule, TV9 Marathi, Sangli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.